आज मोठ्या हर्ष उल्हासात जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे ते गणेश भक्त जे आहेत ते निरोप देत आहेत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता, हे मिरवणूक आहे, हे वाळूज महानगरामधून जे आहे ते पार पडत आहे. आज जे आहे ते विसर्जनाचा बाप्पाचा दिवस आहे. मोठ्या हर्षविलासात जे आहे ते मिरवणूक पार पडत आहे. शिस्तबद्धपणे जे आहे ते मिरवणूक सोहळा लाडक्या बाप्पाचा पार पडत आहे. ढोल ताशाच्या गजरात गणेश भक्त जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे ते निरोप देत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे वाळूज महानगरामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात मिरवणुकी जे आहे ते आज विसर्जनाच्या पार पडत आहेत. आपण पाहू शकता, विविध देखावेसुद्धा या मिरवणुकीदरम्यान जे आहे ते गणेश मंडळांनी साकारलेले आहेत आणि ते सर्वांचे लक्ष वेधत आहेत. निश्चितच वाळूज महानगरामध्ये 10 दिवस लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं होतं आणि निश्चितच जे आहे ते वाळूज महानगरामध्ये 10 दिवस, गेल्या 10 दिवस भक्तिभावाचं वातावरण होतं आणि आज जे आहे ते गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे ते वाळूज महानगरामधून निरोप देत आहेत. अतिशय शिस्तबद्धपणे जे आहे ते मिरवणूक सध्या वाळूज महानगरातून पार पडत आहे. एकूणच 80 गणेश मित्रमंडळाने जे आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाची या परिसरामध्ये प्राणप्रतिष्ठा केली होती आणि त्याच लाडक्या बाप्पाला जे आहे ते आज गणेश मंडळ विविध ते आज आपल्या लाडक्या बाप्पाला या परिसरातून मोठ्या भक्तिभावेपणे जे आहे ते निरोप देत असल्याचं चित्र आपणाला या परिसरातून पाहायला मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरिता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.